आज या ठिकाणी इयत्ता पहिलीच्या नवीन विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव आनंदामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे. या करावा अशी मी त्यांना विनंती करतो. 2 तासाच्या गजरामध्ये पूर्ण सुट्टीनंतर आज हे चिमुकले बालके, ही पावलं या शाळेच्या विद्याच्या प्रांगणामध्ये प्रवेश करत आहेत.
मागं सर दादा.
अतिशय वाजत गाजत अशा दोन तासाच्या सदरामध्ये या विद्यार्थ्यांचे स्वागत होत आहे. थोडासा आवाज वाढवा, साऊंड चालू, आवाज वाढवा. चिमुकल्यांचं स्वागत आपण आपल्या शाळेमध्ये करत आहोत. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. जोपर्यंत मी थांबा असं सांगत नाही तोपर्यंत जोरात टाळ्या वाजवत राहिल्या पाहिजेत. टाळ्यांचा आवाज येत नाही.
किती लपून गुलाबाचं फुल देत नाही.
इयत्ता पहिलीतील नवीन विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आपले चिमुकली पावलं या शाळेच्या प्रांगणामध्ये आलेले आहेत. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. टाळ्या जोरात वाजवा.
हो.
एक मिनिट बरं सर का थांबा.
नाही, त्याला मागं जायला लागत.
चक्रवाडी गावासाठी अतिशय अभिमानाची अशी गोष्ट म्हणजे या शाळेतील विद्यार्थिनी
डॉक्टर साहेब यांना आणि आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन इथं आले त्याबद्दल पहिल्यांदा त्यांचं हार्दिक असं अभिनंदन करतो, स्वागत करतो.
सदस्य, त्याचप्रमाणे या कमिटीचे अध्यक्ष महेश वाघ आणि इतर सर्व, जिचा आज आपण सत्कार केला, शर्वरी पवार.
हलवू नको दादा.
मुलांनो, आज जे नवीन मुलं आलेले आहेत त्यांच्याबरोबर काही पालकही आले. शाळेचा इतिहास सांगण्याची वेळ नाही, परंतु चालू वर्षी आपली ही शाळा एक मॉडेल स्कूल म्हणून तालुक्यातून निवडण्यात आलेली आहे. जिल्ह्यामधून 303 शाळा निवडल्या आहेत, त्यामध्ये आपल्या शाळेचा निवड केलेली आहे. आणि जे जे उत्कृष्ट उपक्रम आहेत ते सर्व राबवणारी शाळा म्हणून पहिल्यापासूनच ही शाळा प्रख्यात आहे. अशा शाळेमध्ये आपण आज प्रवेश घेतला. आमच्यावरती विश्वास टाकून, शाळेवरती विश्वास टाकून बरेचसे विद्यार्थी हे बाहेरून येतात.
हलवू नको ना.
तसं पाहिलं तर गावच्या लोकसंख्येच्या मानानं शाळेचा आमचा पट जास्तीत जास्त 150पर्यंत राहतो, पण आज मितीला 475पर्यंत शाळेचा पट आहे. याला सर्व परिसरातील ग्रामस्थांचं सहकार्य आहे आणि याचं सगळं श्रेय या ठिकाणी जे शिक्षक कार्यरत असतात यांना राहतं. कारण जी गुणवत्ता आहे ते गुणवत्ता कायमस्वरूपी टिकवण्याचं कार्य काय पुरस्कार एकदाच मिळतो आणि एकदा पुरस्कार मिळाला की त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. आपल्या शाळेला आदर्श शाळेचा पुरस्कार 1990 साली मिळाला. लक्षात घ्या, आज 35 वर्ष झाली त्याला आणि त्यावेळेपासून ही शाळा खरोखर
पहिली थांबा तिथं पहिली आणि.
कुठली शाळा?